नमस्कार, मी रेणुका. तर तुम्हा सर्वांचा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये फार फार स्वागत आहे. तर रोज सकाळी अगर तेच तेच एकाच प्रकारचे नाश्ते खाऊन अगर तुम्हाला कंटाळा आला असेल आणि काही नवीन प्रकारचा नाश्ता बनवण्याचा विचार करताय, मग हा नाश्ता फक्त तुमच्यासाठी आहे. मग उशीर कशाचा, चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मग ही रेसिपी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला याचा एक डो बनवायचा आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन कप गव्हाचे पीठ घालायचं आहे. तर तुम्ही इथे गहू पिठाच्या जागी मैद्याचा पण वापर करू शकता. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा रेड चिली फ्लेक्स घालायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. मग हे सगळे साहित्य मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला एक कप याच्यामधील पीठ काढून घ्यायचं आहे, कारण आपल्याला या पिठापासून बॅटर बनवायचं आहे. तर मी इथे एक कप पीठ काढून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठामध्ये पाणी घालून हे पीठ आता व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पीठ मळून झाल्यानंतर आता आपल्याला हे पीठ दहा मिनिटापर्यंत असेच ठेवून द्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण या रेसिपीसाठी स्टफिंग बनवूया. तर त्यासाठी आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे आणि यामध्ये दोन बॉईल करून स्मॅश केलेले बटाटे घालायचे आहेत. मग आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा धने पावडर घालायची आहे. मग यामध्ये अर्धा चमचा हळदीची पावडर घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार लाल मिरची पावडर घालायची आहे. तर तुम्ही इथे चवीनुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता. मग शेवटी आपल्याला याच्यामध्ये अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आणि आता हे सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करायचे आहेत आणि या रेसिपीसाठी ही स्टफिंग बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही या स्टफिंगमध्ये आणखीन पण भाज्या घालू शकता, जसे ढबू मिरची या मटार असो. तर आता ही स्टफिंग इथे बनवून तयार झालेली आहे आणि हे पीठ पण आता व्यवस्थित भिजले आहे. त्यानंतर आता आपल्याला या पिठाचे गोळे बनवायचे आहेत आणि या गोळ्यांना पीठ लावून आता आपल्याला या गोळ्याची पोळी लाटून घ्यायची आहे.
तर ही पोळी आपल्याला फार पातळ नाही लाटायची आहे, थोडी जाडसरच लाटायची आहे. तर मी इथे ही पोळी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला या पोळीचे गोल आकारमध्ये पीसेस कट करायचे आहेत. तर त्याच्यासाठी मी इथे एक बाउल घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे गोल आकारमध्ये पीसेस कट करून घ्यायचे आहेत. तर मी या आकारमध्ये हे कट करून घेतलेले आहेत. तर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या आकारमध्ये पण हे पीसेस कट करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे सगळे पीसेस कट करून घ्यायचे आहेत. मग आपल्याला जे आपण एक कप पीठ काढलेले होते ते घ्यायचं आहे आणि यामध्ये पाणी घालून याचे आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे बॅटर फार पातळ नाही बनवायचं आहे, थोडे घटसरच बनवायचं आहे. आणि हे पीठ आता आपल्याला व्यवस्थित पाण्यामध्ये फेटून घ्यायचं आहे. तर आता इथे हे बॅटर बनवून तयार झालेले आहे. तर या प्रमाणामध्ये हे बॅटर बनवायचं आहे. त्यानंतर आपल्याला गोल आकारमध्ये कट केलेले पीसेस घ्यायचे आहेत आणि यांच्यामध्ये ही बटाट्याची स्टफिंग भरायची आहे. आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला याच्या लहान आकारमध्ये निवरी बनवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला अशा पद्धतीने हे सगळे पीसेस बनवून घ्यायचे आहेत. तर मी इथे सगळे पीसेस बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे जे बॅटर आहे ते घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हे सगळे पीसेस अशा पद्धतीने डीप करायचे आहेत. तर व्यवस्थित त्यांना हे गहू पीठ लागले पाहिजे. त्यानंतर आता आपल्याला ही रेसिपी फ्राय करायची आहे. तर त्याच्यासाठी मी गॅसवर तेल ठेवले आहे. तर आपल्याला हे सगळे पीसेस या तेलामध्ये घालून व्यवस्थित आता ब्राऊन आणि क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आता हे पीसेस व्यवस्थित तळले आहेत, ब्राऊन आणि क्रिस्पी झाले आहेत. तर तुम्ही अशा पद्धतीने हा बटाटा आणि गहू पिठाचा एक वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवून गरमागरम हिरव्या चटणीबरोबर नाश्त्यामध्ये सर्व करू शकता. नाहीतर तुम्ही ही रेसिपी फक्त चहा या कॉफीबरोबर एक स्नॅक्ससारखं पण देऊ शकता. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर मग thanks for watching my video.